मित्र म्हणून काम करणाऱ्या मुलांच्या पालकांच्या मनात काही धारणा आहेत, जसं की माझा मुलगा विषय मित्र म्हणून काम करतो, इतरांना शिकवत असताना त्याचं शिकणं कुठे मागे पडेल का, असं साशंकता पालक वर्गामध्ये दिसून येते, याबद्दल काय सांगाल?
बघा, कुठलीही गोष्ट जेव्हा मला पूर्णतः कळत नाही तेव्हा त्याबाबत संभ्रम असणे एक सहज गोष्ट आहे. एक दुसरं, जेव्हा एखादी आधीची ट्रॅडिशनल गोष्ट वेगळ्या पद्धतीने चालत होती आणि आता ही नवीन गोष्ट आणखी वेगळ्या पद्धतीने चालते, तेव्हा जी काही संभ्रमावस्था तयार होते ती पालकांमध्ये आहे. त्यामुळे पालकांचा संभ्रम म्हणजे असणे हे एकदम सहज आहे आणि वाजवी पण आहे. पण यावर काम करत असताना शिक्षकांना त्यांच्यासोबत बोललं पाहिजे, कम्युनिकेट केलं पाहिजे. हे कम्युनिकेट करण्याची वेळ किती वेळ आहे किंवा किती वेळ तुम्हाला कम्युनिकेट करावं लागणार आहे, तर तुम्हाला जोपर्यंत त्या मुलाचे परिणाम दिसत नाही तोपर्यंतच कम्युनिकेट करावं लागेल. एक म्हणजेच तुम्हाला कम्युनिकेट करताना काय करायचंय, तर भविष्यात याला काय फायदा होणार आहे ते दाखवायचंय आणि आता याला काय फायदा होतो तो दाखवायचाय. आणि तुम्हाला हे तर पटत असणार किंवा सगळ्या जागतिक दर्जाचं काम करणाऱ्या लोकांना हे पटत असणार की विषय मित्र खूप गतीने पुढे जात आहेत. का बरं गतीने पुढे जात आहेत? तर विषय मित्रांना तो जे काही शिकतो ते इतरांना शिकवण्याची संधी मिळत आहे. म्हणजेच त्याचं जे काही आहे ते रिव्हिजन होत आहे, त्याचं रिफ्लेक्शन होत आहे आणि त्याचं सांगण्याचं कौशल्य पण विकसित होत आहे. तर कॉन्फिडन्स पण वाढला, कोलॅबरेशन पण आलं, कम्युनिकेशन पण आलं. हेच शिकणं आहे. तर हे शिकणं विषय मित्र असल्यामुळे होत आहे. हा एक पार्ट आपल्याला पुढे आणावा लागेल. दुसरा, कंटेंटच्या बाबतीत जो काही लॉस होतो असं पालकांना वाटते, तो पण लॉस होत नाहीये, ते पण वाढतोच आहे. मी जेव्हा एखादी गोष्ट इतरांना शिकवतो तेव्हा ती गोष्ट मी खूप छान पद्धतीने लर्न केलेली असते. तर याचे फायदे पालकांपर्यंत जर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पोहोचू शकलो, याचे फायदे जर आम्ही स्पष्टपणे दाखवू शकलो, तर पालकांना कळेल की ही मजेशीर बाब आहे. एक दुसरं, जेव्हा आपण म्हणतो की भविष्यवेधी शिक्षणामध्ये मुलांच्या शिकण्याची गती वाढते आणि मुलं गतीने शिकतात, तर गतीने जी मुलं शिकतात ज्या ज्या विषयात किंवा ज्या ज्या संदर्भात ती मुलं विषय मित्र म्हणून काम करतात. तर याचा जो काही मुलगा आहे या पालकाचा, ज्याला ही शंका वाटते, त्याचा मूल ऑलरेडी गतीने शिकलाय आणि ती गोष्ट त्याची शिकून झाले, आता तो इतरांना मदत करतोय. इतरांना मदत केल्यामुळे त्याचं दृढीकरण पण होणार आहे आणि गतीने ती शिकून पूर्ण झाल्यामुळे त्याच्याकडे वेळ पण असणार आहे. तर पालकाला जो सगळ्यात जास्त अभाव जाणवतो की बाबा माझं मूल हे करेल किंवा याला मदत करेल तर मग याचा अभ्यास कधी करेल, तर मूळ हे समजून घ्या की याचा अभ्यास करून झालाय, आता गती वाढवण्यावर तो काम करतोय आणि एकदा जर त्याची गती वाढली तर बाकीच्या अनेक गोष्टी तो शिकणार आहे. त्यामुळे पालकांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही की माझा मूल कुठेतरी कमी पडते का. नाही, जेव्हा तुमचं मूल इतरांना मदत करायला लागतं तेव्हा तुमची गती वाढते किंवा तुमच्या मुलाची गती वाढते. आणि आपली संस्कृती पण तेच सांगितलं की शिक्षण म्हणजे अशी गोष्ट आहे की ती दिल्याने वाढते. मग हे जर खरं असेल तर आपण ते खरं कशा पद्धतीने ते सांगितलं पाहिजे. ते सांगण्यामध्ये शिक्षक म्हणून आपण कुठेतरी कमी पडतो सुरुवातीच्या फेजला, आणि सुरुवातीच्या फेजला सांगणं अपेक्षित आहे. नंतर पालकांना हे सांगण्याची गरज पडत नाही, कारण आमचा असा अनुभव आहे की एकदा पालकांना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की पालक खूप दमाने किंवा खूप जोराने आपल्या सगळ्या सोबत येतात. तर ही बाब मला असं वाटतं शिक्षकांनी करायला पाहिजे, ज्यामुळे हा प्रश्न सॉर्ट आउट होऊ शकतो.
नक्कीच सर, खरं तर अशा पालकांची संख्या खूप कमी आहे की ज्यांच्या मनामध्ये अशी साशंकता आहे.